आज गडहिंग्लज राष्ट्रवादी कार्यालयात पालकमंत्री hasanmushrif यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या व विविध प्रकारची निवेदने स्वीकारली. यावेळी पालकमंत्र्यांना भेटण्यासाठी तसेच आपल्या समस्या मांडण्यासाठी निवेदने देण्यासाठी नागरिकांनी राष्ट्रवादी कार्यालयात एकच गर्दी केली होती. तसेच कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून तब्बल दोन हजारपेक्षा जास्त मुख्यमंत्री वयोश्रीचे अर्ज नागरिकांनी मंत्री मुश्रीफ यांच्याकडे सुपूर्द केले. तसेच येत्या तेरा तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कागल नगरीत येणार असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य असा मेळावा पार पडणार आहे. तर विविध विकास कामांचे उद्घाटन दादांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला देखील सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन पालकमंत्री मुश्रीफ यांनी यावेळी बोलताना उपस्थित नागरिकांना केले.
म्हणून हे नियोजन केलेलं आहे. त्याला आपण आल्याबद्दल मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की दोन हजार दोन जुलै दोन हजार तेवीसला आपण एक राजकीय भूमिका घेतली. ती का घेतली, कशासाठी घेतली, हा आज उहापोह मी करणार नाही. परंतु त्यानंतर गेले वर्ष सव्वा वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये महायुतीचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि या वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये अनेक चांगल्या योजना, अनेक चांगल्या विकासाची कामं होऊ शकली. आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे राज्याचा दौरा करतायत आणि अकरा तारखेला ते कोल्हापूरला येणार आहेत. आठ वाजता आठ अकरा तारखेला सकाळी दहा वाजता इचलकरंजी येथील राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन आणि तिथला मेळावा, नंतर दोन वाजता कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या पदाधिकारी, बूथ प्रमुखांचा मेळावा आपलं जे महासैनिक दरबार हॉल आहे तिथं, आणि नंतर काही निवेदनं ते सर्किट हाऊसला स्वीकारतील कोल्हापूरच्या, आणि पाच वाजता कागलमध्ये नगरपालिकेनं विकसित केलेल्या, म्हणजे त्यामध्ये धबधब्याचं तिथं मोठं, कारण काय झालं, कोरोनानंतर ते बोटिंग क्लब बंद झालेलं होतं. आता नव्यानं फार मोठ्या सुधारणा करून मग त्यामध्ये म्युझिकल फाउंटन वगैरे काय काय नवीन बरंचसं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा लोकार्पण करून त्याशिवाय एक मार्केट, महात्मा फुले मार्केट म्हणून बांधलेलं आहे आणि त्यामध्ये धान्य मार्केटच्या बरोबर मटन, फिश आणि चिकन हे एअर कंडिशन विकावं त्या दुकानातून, अतिशय हायजेनिक असं एक मार्केट तयार केलं आहे. त्याचा शुभारंभ करून ते कागलला जाहीर सभा घेणार आहेत आणि त्या जाहीर सभेला आणि ह्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं यासाठी या बैठकीचं नियोजन आहे.